आषाढी एकादशीच्या अतिरिक्त साधून नांदेड जिल्हा पोलीस प्रशासनाच्या वतीने निर्भया वारी, महिला व बाल सुरक्षा, रस्ता सुरक्षा पथक, सायबर जनजागृती, वाहतूक सुरक्षा, अंमली पदार्थ जनजागृती करण्याकरिता निर्भया वारी हा उपक्रम घेण्यात आला असून या रॅलीची सुरुवात नांदेड जिल्ह्याचे पोलीस अधीक्षक अविनाश कुमार यांच्या हस्ते हिरवी झेंडे दाखवून मिरवणूक संपन्न झाली आहे. या वारीमध्ये नांदेड जिल्ह्यातील सर्व शाळांनी सहभाग नोंदविला होता. विठ्ठल रुक्मिणीच्या देखाव्यासह विविध प्रकारचे मार्गदर्शन करणारे फलक देखील या वारीमध्ये पाहायला मिळाले.
स्कूल स्टुडंट्स आणि आमचे पोलीस स्टाफ यांना समन्वय ठेवून आम्ही निर्भया वारी असा नियोजन आज केलेला आहे, ज्यामध्ये एम आहे की जे महाराष्ट्राची कल्चर, सभ्यता, संस्कृती जे आहे ते पण हायलाईट झाली पाहिजे. स्कूल स्टुडंट्सला सुद्धा एक नॉलेज झाली पाहिजे. तसेच जे आमचे वुमन सिक्युरिटी, चाइल्ड सिक्युरिटी यांच्याबद्दल जे मिशन निर्भया चालू आहे त्याबद्दल जास्त जास्त अवेअरनेस नांदेडकरमध्ये झाली पाहिजे, याबद्दल असा नियोजन आहे. आम्ही जवळपास 1 लाख स्कूल स्टुडंट्स आणि पालक तसेच आमचे स्टाफ असा जनजागृती करत आहोत की कसा वुमन आणि चाइल्ड सेफ्टीमध्ये, महिला व बाल सुरक्षा यामध्ये कसा जास्त जास्त पोलीस आणि जनता सहकार्य करून, समन्वय ठेवून जास्त जास्त सेफ एन्व्हायरमेंट कसा बनवू शकतो, त्याबद्दल एक जनजागृती मोहीम आज नांदेडमध्ये मिशन निर्भया हा अंतर्गत आषाढी एकादशीच्या निमित्त ठेवून आम्ही हा नियोजन केलेला आहे आज.